अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांची कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला श्री स्वामी स्तवन म्हणायचे असते. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताच्या 11, 21, 51 संकल्पयुक्त पाठ करत आहात किंवा स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करत आहात, तर सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला स्वामींचे श्री स्वामी स्तवन पठण करायचे असते, जे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. तर चला, स्वामी स्तवन आपण पठण करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवास्यवदनं कंताटोपीच माला दंड कमंडलुधर कटंकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अपहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा येतिवर्या. जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टद्विकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदी मध्याग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण दाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्त्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय दैजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाऊ निरसोन यहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर तो नमन तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञानार्थ हृदय प्रगटोपय. शांतिमणी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेने होहा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्यायमार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.